हे असा ऊस आहे मित्रांनो आपला. आणि ऊसाला आपण पाणी देण्यासाठी या तीन तीन नळे आहे वीस वीस एम एमचे, प्रत्येक सरीला आपण काढले. तर सध्या आता काय झालंय की पाऊस बी आमच्याकडे इतका पाऊस आहे, काय सांगा तुम्हाला की भरपूर पाऊस आहे. आणि हे ऊसाचे आपण असे पद्धतीने कट लोटले होते, हे बघा असे कट लोटले. आता तुम्हाला हे पुरा आपला साडेदहा एकर ऊस आहे, खाली मोसंबी आहे ती पण तुम्हाला दाखवतो. परत विहीर किती भरले आहे हे पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे की नाही. विहिरीला किती पाणी आहे काय आहे, कारण पाऊस रोज आहे आमच्याकडे. पावसाने इतका वैताग करून टाकलाय, म्हणजे पिकाचे नुकसान पण चालूच आहे. जिथं पाणी तुंबले तिथं शंभर टक्के पिकं जाणार, हे की नाही. हे अशा पद्धतीने आमचं चालू आहे मित्रांनो. चक्कर मारायला आलो होतो काल, तर शेतात नव्हतो, आज आलोय. हे बघा असा ऊस आहे, बेस्ट बाईक ऊस आहे मित्रांनो, पुरा साडेदहा एकर ऊस आहे. इथं आपलं फिल्टर आणि ते आहे. तर इथं आपण तणनाशक फवारलो होतो, बांधाला काय होऊन जाते अडचण होती, त्यासाठी असं तणनाशक फवारलो होतं आपण. आता हे फिल्टर आहे आपलं, तणनाशक फवारून वेस्ट वाळून गेलं बघा गवत, अडचण नाही राहत, हे की नाही. ते अशा पद्धतीने ऊस आहे, ऊस तर दाखवला मित्र हो तुम्हाला. आता आपण काय करू, जात जाता विहिरीकडे जाऊ, तुम्हाला विहिरीला पाणी किती आहे ते पण दाखवतो, किती आलंय काय आलंय. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आपलं मोसंबी आहे ते पण तुम्हाला दाखवतो. चला पहिलं आपण विहिरीचं पाणी बघू, नंतर मोसंब्या बघू. विहिरी भरल्या मित्रांनो आमच्याकडे बघा, गच आता साडेआठ परस विहीर हे पूर्ण गच भरली, म्हणजे चौखड पाणीच पाणीच आहे, काय सांगा, एवढा प्रचंड पाऊस आहे आमच्याकडे, म्हणजे अतिवृष्टीच झालेली आहे आणि रोज पाऊस पडतो रोज. हे बघा ते तुरी कसे पिवळे पडायला लागले बघा, पिवळे झाले, हळदीवाणी कलर झालाय त्याचा, म्हणजे शंभर टक्के हे पीक जाणार तुरीचं पण. अशा पद्धतीची कामं चालू आहे मित्रांनो. आणि आपल्या जे ब्लॉग आहे ना मित्रांनो, याला जरा लाईक करा जा, फॉलो करा जा, आहे की नाही. चला आता आपल्या विहिरीकडे जायचं आहे आपल्याला. हे इकडे आपल्या मोसंबी आहे ते बी दाखवतो तुम्हाला कसे आहे काय आहे. हे बघा असं पाणी वाहत आहे, बघा कसं पाणी वाहत आहे. हे तर छान पाणी चालू आहे मित्रांनो शेतातून. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हे आपल्या विहिरीसाठी चार्जिंगचं गड्डा आहे मित्रांनो इथं, हे बघा, हे काय अशा पद्धतीनं आपलं हे असं सगळं पाणी पाणी चौखड पाणी.
हे दे विहीर आहे आपली, हे ताटळ आहे, हे बघा म्हणजे गज भरली. पहा किती पाणी. हा हा एक फर्मा उघडा आहे मित्रांनो, फक्त एक फर्मा विहिरीचा, इतकी गज भरली विहीर. दीड ते दोन फूट बाकी, बस एवढं पाणी झालं यंदा विहिरीला, म्हणजे इतकं पाणी आलं. चला तुम्हाला दाखवतो अजून मोसंबी पाहिजे आपल्याला, थोड्या वेळात दाखवतो मी तुम्हाला मोसंबी पण. बाग आहे मित्रांनो, एक हजार झाडं आहे बघा, फळं बी बघा कसे आहे. आणि सध्या काय आहे की बाबा पावसामुळं काय होऊ राहिलं की गळ नाही, आपल्याकडे गळ होतच नाही कधीच, फळगळ नाही. आणि गवत ठेवायचे कारणं बी भरपूर आहे मित्रांनो, कारण गवत जर ठेवलं तर गळ होत नाही. आता त्याच्या मागचे भरपूर कारणं आहे, ती नंतर तुम्हाला सांगेन मी. आणि आपल्याकडे एक हजार झाडं आहे, तर गेल्या वर्षी आपल्याला पासष्ट टनापर्यंत माल गेला आहे. तर हे काय होतं आहे फक्त आता हे डासाचं जे आहे आपल्याला डासासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. पण सध्या काय झालं आहे का पाऊस चालू आहे, पावसामुळं आपल्याला ट्रॅक्टर पण आत घालता येईना. हे बघा तुम्हाला खाली मोसंबी नाही दिसायची तुम्हाला इथं, म्हणजे गळच नाही त्याला, कारण आपलं नियोजन भारी असतं. फक्त झालं काय आता हे डासासाठी आपण गुंतलो आहे, तर डासासाठी एखादी फवारणी घेणं हे गरजेचं होतं आहे. आता यंदा बी आपला पाच पासष्ट सत्तर टनापर्यंत माल जाणार आहे मित्रांनो. हे बघा कसा बगीचा आहे. आता हे गवत काय आहे तर तुम्ही तुम्हाला सांगेन मी नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये की बाबा मोसंबीमध्ये गवत ठेवल्यानंतर फायदे काय आहे, हे की नाही, त्याचे फायदे सांगेन मी तुम्हाला. हे बघा हे असं डासाचं आहे इकडं मुडं, तर याचं नियंत्रणासाठी आपल्याला काय आहे की फवारणी घ्यायची, पण आता पाऊस उघडल्यानंतर मारू आपण. चला हे विहिरीचं हे बघा, हे चार्जिंग गड्डा आहे मित्रांनो, हे पाणी दिसतं ना तुम्हाला किती पाणी बघा, हे विहिरीसाठी चार्जिंग आहे, म्हणजे विहिरीच्या साईडना खांदील गड्डा आहे. चला मित्रांनो, आपला ब्लॉग आवडल्यानंतर ब्लॉगला चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक पण करा दादा व्हिडिओला. रोजचे आता आपण दर हप्त्याला ब्लॉग टाका जाजो मित्रांनो. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.